पॅरिसमध्ये महाराष्ट्राची देशाची नाव उंचावणाऱ्या स्वप्नील कुसाळेनं पुण्यात त्याचं जंगी स्वागत झालेलं आहे. तो मायदेशी परतलेला आहे. स्वप्नील कुसाळेनं नेमबाजीत ब्रॉन्झ मेडल मिळवलं आणि त्यानंतर पुण्यात दाखल झाल्यानंतर त्याचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. Paris Olympic मध्ये स्वप्नील कुसाळेनं ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं होतं आणि त्यानंतर पुण्यात दाखल झालं तेव्हा त्याचं ढोल ताशाच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आलं. तर पुण्यात दाखल झाल्यानंतर दगडूशेठ मंदिरात जात स्वप्नील कुसाळेनं बाप्पाचं दर्शन केलेलं आहे, आरतीही केलेली आहे. हे दृश्य आहेत पुण्यातली. भव्य असं स्वागत पुण्यात स्वप्नील कुसाळेचं केलं जात आहे. खरं तर Kolhapur च्या मातीतला Swapnil Kusale हा खेळाडू रेल्वेत नोकरी करता करता त्यानं नेमबाजीचा जी आपली आवड होती, जे आपलं लक्ष होतं ते जोपासलेलं होतं आणि पहिल्याच ऑलिम्पिकमध्ये त्यानं देशासाठी मेडल मिळवलेलं आहे. ते स्वप्नील कुसाळेचं पुण्यात अशी भव्य रॅली काढत स्वागत केलं जात आहे. त्याच्या या मेडलबद्दल त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली जाते.
Zee 24 taas.